नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याणमधील अटाळी, वडवली, मोहने, आंबिवली परिसरात भीषण पाणी टंचाई असून गेल्या एक वर्षांपासून येथील नागरिक पाणी टंचाईने त्रस्त आहेत. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी आज पाण्यासाठी केडीएमसीच्या अ प्रभाग कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी प्रभाग कार्यालयाचे गेट उघडून नागरिकांसोबत अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये प्रवेश केला. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना धारेवर धरत जाब विचारला. समस्या सुटली नाही तर उग्र आंदोलन करू असा सज्जड इशारा अधिकाऱ्यांना देण्यात आला. कल्याण पश्चिमेतील अनेक भागात भेडसावत असलेल्या पाणी समस्याबाबत आमदार आणि खासदार हे लोकप्रतिनिधी काय करतायत असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. कल्याण पश्चिमेतील अटाळी, खडवली, मोहने, आंबिवली, NRC colony या भागात गेल्या एक वर्षापासून पाण्याची समस्या आहे. जो काही प्रमाणात पाणी पुरवठा केला जातोय तो पाणी पुरवठा कमी दाबाने केला जातो. माजी नगरसेवक दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका हर्षदा थवील, रमण तरे यांनी अधिकारी वर्गास वारंवार सांगितलं की या भागात पाणी येत नाहीये. अधिकारी काही त्यांच्या मागणीकडे लक्ष देत नाहीयेत. अखेर शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील, माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांच्या नेतृत्वात संतप्त महिलांनी केडीएमसीच्या अ प्रभाग कार्यालयावर हंडाकळशी मोर्चा काढला. अ प्रभाग कार्यालयात महिलांचा आक्रोश पाहून कार्यालयाचे गेट बंद केलं गेलं. शहर प्रमुख पाटील आणि माजी नगरसेवक दुर्योधन पाटील यांनी गेट जबरदस्तीने उघडून सहाय्यक आयुक्तांच्या दालनात प्रवेश केला. यावेळी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांच्याकडे संतप्त नागरिकांनी त्यांची व्यथा मांडली. कशा प्रकारे पाणी पुरवठा केला जात नाही, जाणीवपूर्वक पाणी सोडलं जात नाही, वॉलमन चालाखीने हाय प्रोफाईल सोसायट्यांना पाणी सोडतो, त्यासाठी त्याचे हात या सोसायट्यांकडून ओले केले जात आहेत. यावेळी कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांनी जी काही समस्या आहे ती येत्या 2 दिवसात सोडवणार, ज्या ठिकाणी यंत्रणा दुरुस्तीची गरज आहे ती यंत्रणा दुरुस्त केली जाईल, वॉलमन संदर्भात ज्या तक्रारी आहेत त्याची गंभीर दखल घेत चौकशी करणार असल्याचं आश्वासन दिलंय. Bureau report, the Discovery TV news.
देणार आहेत ते सांगा.
अटाळी पंप हाऊस आहे, तिथे आहेत 15 HPचे पंप आणि ते खूप जुने आहेत, हे मी मान्य करतो, बरोबर आहे. आता आचारसंहिता असल्यामुळे आपल्याला काही ते रिप्लेस करता आलं नाही. आपलं मंजूर आहे, या आठवड्यामध्ये आम्ही 25 HPचे 2 आणि 30 HPचे 2 असे 4 पंप रिप्लेस करतो, बरोबर आहे. 15 HPचे गेले, 25चे वाढतील, आपलं प्रेशर वाढेल. त्याच्यानंतर जे लास्टचे, ज्या झोनला लास्टला पाणी जात नाही, आपण त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेट करू. आधी नियोजन करू, बाबा ह्या लोकांना एवढ्या वेळ राहील, बाकी सगळे वाल बंद राहतील. वालमनवर आम्ही कंट्रोल करतो. कोणी असं करत असेल
नाही, वॉलमनची बदलीच करायची.
आहे आणि त्या अनुषंगाने आज आमचे उपशहर प्रमुख दुर्योधन पाटील, माजी नगरसेविका आपल्या हर्षाली थवील, विभाग प्रमुख रमण तरे, रमेश पाटील आणि आमचे सर्व शाखा प्रमुख, इतर पदाधिकारी या लोकांनी माझ्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता की दादा, आमच्या भागामध्ये खूप मोठा इश्यू आहे, आम्ही मोर्चा काढणार आहे. आम्ही त्यांना विनंती केली होती की मोर्चा वगैरे न करता आपण सामंजस्याने, मी स्वतः 8 दिवसापूर्वी आयुक्त मॅडम यांच्याशी चर्चा केली की या भागामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आहे. घोडे साहेबांशी बोलणं केलं, परंतु काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे नाईलाजास्तव आज दुर्योधन पाटील यांनी हा मोर्चा या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काढलेला आहे. आणि आज घोडे साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय की उद्यापासून पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो कमी प्रमाणात कसा होईल याच्यासाठी आमचं नियोजन असेल, अशा पद्धतीचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. राज्यात ही अन्यायाविरुद्ध लढणारी संघटना आहे आणि सत्ता जरी असली तरी शेवटी अधिकारी प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही सत्ताधारी आहे म्हणून काय आम्ही लोकांचे प्रश्न सोडवायचे नाहीत का? तो अधिकार आहे आमचा आणि शिवसेना ही नेहमी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उभी असलेली संघटना आहे.
एक वर्षापासून लोकांना पाणी समस्या आहे आणि मग प्रशासन लक्ष देत नाही, वॉलमॅन पैसे घेऊन लोकांना, दुसऱ्या लोकांना पाणी देतात असा आरोप आहे. काय
नाही, वास्तविक पाहता या एरियामध्ये जे पंप हाऊस आहे खूप जुनं आहे, त्यातले पंप पण जुने आहेत. तर या आठवड्यामध्ये आम्ही नवीन पंप बसवणार आहोत आणि ज्या वालमांची तक्रार असेल त्यांच्यावर आम्ही नक्की कारवाई करू, त्यांच्या बदल्या करू. पण यांचा प्रॉब्लेम आता एक 2-3 दिवसामध्ये आम्ही पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. पंप चारही पंप एकदा बदलून झाले की मग हा प्रश्न राहणार नाही.
असाही आरोप केला की काही कर्मचारी जे आहेत ते त्यांच्या मुलांना
बोल ना, बोल बोल.
कामावर पाठवतात, तिथे बॉल बघायला लावतात, असाही आरोप झाला आहे. याच्यावर काय?
नाही, असं आम्ही त्याची चौकशी करू आणि त्यांना शोकॉज नोटीस देऊन असं पुन्हा घडणार नाही याबाबत दक्षता घेऊ.
त्यांच्यावरती तुम्ही काय कारवाई?
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.